माझा चक्कर घालू. माझा चक्कर घालू.
विठ्ठला पांडुरंगा, शंभर का सेना तुझं नाव मुखात घेतलं असेल, या सदा शेतकऱ्याच्या मनाला आनंद निर्माण होतोय. आणि देवा का आनंद निर्माण होऊ नये? अरे एका शेतकरी घराण्यात माझा जन्म झाला. स्वामी मनाला प्रत्येकाला मान उंचावून मी सांगतोय, मी एक शेतकरी आहे आणि आता एकच मला सार्थ स्वाभिमान वाटतोय शेतकरी असल्याचा. कारण या शेतकऱ्यानं आजपर्यंत एकच मनी विचार केला, आमच्या सारख्या शेतकऱ्यांना शेतात शेत पिकवावं, अखिल जनतेचा पोट त्याच्यावरच भरताय, पण नाही या जनतेनं कधीच त्याचा विचार केला. अरे श्रीमंत धनिक लोक ज्याच्यामुळे झाले त्याच आईला विसरून गेले, ज्याचा या काळ्या मातीत जन्म झाला. अरे प्रत्येकानं एकच गोष्ट लक्षात ठेवायला हवी आहे, ज्या मातीत आपला जन्म झाला तिथं आपण संपणार आहोत. या मातीची सेवा आम्ही शेतकरी करतो, पण क्षणभर हे शेतकरी असल्याचा स्वाभिमान जरी जागृत झाला असेल तरी दुःख ही जीवनात वाटतंय, कारण आजपर्यंत या शेतकऱ्याचा कुणीच नाही ना विचार केला. आमच्या सारखे शेतकरी शेत पेरताय, पण निसर्ग कोपला असेल, पाऊस पडला नसेल तर नाही हो शेतकरी होत, आमचं शेताचं नुकसान होत आहे. पण शेतकऱ्याला क्षणभर दुःख केलं, शेताजवळ पाहिलं तर शेत नाही हो पिकलं, पण क्षणभर दुःख केलं, पुनश्च नांगर त्याच शेतीत बांधिला, पुनश्च जमिनीची कोळपणी केली.
आणि पुनश्च धान्य पेरिलं. पण आमच्या सारखे शेतकरी राज्यापर्यंत गेले असतील आणि सहज त्यांना सांगितलं असेल, राजे आमचं शेत नाही हो पिकलं, झालेल्या नुकसानाची भरपाई आम्हाला द्या. पण आजपर्यंत नाही हो या शेतकऱ्याचा कुणीच विचार केला. शेतकऱ्याचं नुकसान झालं त्याचा विचार कधीच कुणी करत नाही. क्षणभर फक्त एकच त्यांच्या मुखातून शब्द बाहेर पडतोय, शेतकरी दादा जा निघून, तुमचं झालेलं नुकसानाचा विचार आम्ही करू. पण विचार म्हणजे तो विचारच राहतोय. पण आमच्या सारख्या शेतकऱ्यानं कधी दुःख केलं नाही. याच्या उलट जाऊन जर आमच्या शेत सारख्या शेतकऱ्याला विचार केला असता, आमच्या शेतात शेत पिकत नाही आणि शेत जर पिकलं नसेल तर आमच्या पोटाचा प्रश्न आहे, अखिल जनतेच्या पोटाचाही प्रश्न आहे. आणि हीच जनता राजा राजेश्वर याचा विचार करत नाही. म्हणून आमच्यासारख्या शेतकऱ्यांना सुद्धा विचार करावा. काही माझ्यासारखे शेतकरी आहेत, काहीच माझे बांधव आहेत. माझ्या सुद्धा मनात काही वेळा हाच प्रश्न निर्माण झाला. आमच्यासारख्या शेतकऱ्यांना हाच विचार करून चालावा. जेवढा आपल्याला धान्य लागेल तेवढंच आम्ही पिकू, आम्हाला ते बाजारात जाऊन विकायचं नाहीये. नको धान्य विकूया, फक्त आपलं पोट भरलं पाहिजे. हाच विचार आम्ही करूया. आणि हा जर आम्ही विचार केला ना तर काही जनता उपाशी मरणार आहे. पण आम्ही याचा कधीच स्वार्थ स्वतःचा साधिला नाही. दुसऱ्याच्या हितासाठी शेतकरी झटतोय, पण याच शेतकऱ्याचा प्रत्येक वेळा कुणीच विचार करत नाही. ओ आमच्यासारखे शेतकरी काही काय आपल्या मुलाचं लग्न करायचंय म्हणून प्रत्येकाच्या दारोदारी जाताय. माझ्या मुलाचं लग्न करायचंय, कुणाची मुलगी आहे का? प्रत्येकाच्या दारोदारी गेल्यानंतर फक्त प्रश्न एकच विचारतात, तुमचा मुलगा काय करतोय? आम्ही स्वाभिमानाला सांगतोय माझा मुलगा एक शेतकरी आहे. मग त्याच वेळी समोरच्या बाजूला उत्तर येत आहे, तुमचा मुलगा जर शेतकरी आहे तर नाही माझी मुलगी द्यायची. अखिल जनतेचा विचार करतोय तिथं शेतकरी चुकतोय का हो? मग तुम्ही दुसऱ्या मार्गाने विचार करून पहा. साऱ्या शेतकऱ्यांना करण्याचं बंद राहू दे, तुम्ही जगणार का याचा मात्र कुणीच विचार करत नाही. पण नाही, आम्ही याचा असा विचार करणार, आम्ही स्वतःचा स्वार्थ कधीच सांगणार नाही. जरी दुसऱ्याला दुःख आमचं कळणार असेल तरी आम्ही स्वाभिमानानं शेतच करणार आहोत. पण विचार करतोय, माझा शेत काही वेळा झालं नाही, यावेळी शेत चांगलं झालंय, मला पीक चांगलं मिळणार आहे, याच विचारात मी वावरतोय. मग त्याच विचारात वावरत असताना विचारमध्ये एकच गोष्ट आहे, लग्न झाल्यानंतर आमची पत्नी आम्हाला सोडून गेली. मला वाटते काय का अर्जुनाला
बाबा मी आले कधी कधी बाबा मी आले कधी बाबा मी आले कधी
घे आलीस का? कुठे राहिली होती?
काय आहे बाबा?
विचार करतोय तू केव्हा येणार हाच विचार लागलाय.
विचार? हा बाबा, ओ माझा विचार करताय? अहो मी कुठं जाणार? जाऊन जाऊन शेतातच जाणार ना.
शेतात जाणार हे सत्य आहे,
शेतातले सारे कामे आटपावी आणि लवकरात लवकर यावं म्हणून वेळ झाला हो.
पण आज सुद्धा मी तुझी वाट पाहत होतो.
हा काय
यालाही कारण आहे. अगं आज मला सुद्धा शेतात जायचंय, आज तुला शेतात सांगून जायचंय.
आपल्याला? बाबा अहो आत्ताच तर आलात, आराम तरी करा जीवाला.
आता तर शेतातून आलोय.
अहो या उन्हाचे जर का शेताला जर आवर राहिला तर तुमच्या प्रकृतीवर परिणाम होईल त्याचा.
बाळ, याचा तू विचार करतेस, पण आम्ही एकच विचार करतोय.
हा कुठला?
तुला ज्ञात आहे, अगं शेतात मजूरदार घालून शेत आपल्याला नाही ग करता येणार. आपल्या जवळ तेवढं धन नाहीये.
बाबा मी जाणते हो, पण तरी सुद्धा दिवस रात्र तुम्ही शेतात राबत असतात, पण या तुमच्या गोष्टीमुळे तुमच्या तुमच्या प्रकृतीवर काय परिणाम होतो याचा तरी विचार केलात का तुम्ही?
म्हणून बा त्याचाच विचार करत होतो.
या जगात मला कुणाचा आधार आहे का? मला फक्त तुमचाच आधार. आणि तुमच्या प्रकृतीत काही बिघाड झाला मी कुणाजवळ पाहायचा?
तुला माझा आधार, मला सुद्धा तुझाच आधार आहे गो.
हा, निश्चितच.
पण आज तुकारामाला सांगितलंय, माझा ऊस कोळपणीला आलाय, तुझी बैलजोडी घे आणि माझ्या ऊसाजवळ ये.
काय बाबा,
पण त्यानं सहज सांगितलं, नाही मी येणार नाही, प्रथम माझ्या ऊसाची कोळपणी आहे ती प्रथम होऊ दे, नंतर तुझ्याजवळ ये.
काय ते का? अहो पण
मजूरदार घालून शेती करणाऱ्यासाठी मला नाही का जमणार, म्हणून त्याला मी होकारार्थी उत्तर दिलंय आणि त्याच्या शेतात मला जायचं आहे, म्हणून तुझी वाट पाहत होतो.
बा म्हणून वाट पाहत होता का? पण बाबा, मी सुद्धा तुमच्या पावलावर पावलं ठेवून आज शेतीची कामं करते आणि म्हणूनच ना आपल्या शेतात जाऊन जी काही कामं उरलेली होती ना ती परिपूर्ण करत होते.
पूर्ण केलीस?
सारी परिपूर्ण झाली. आणि म्हणूनच म्हणते बाबा, तुम्हाला जायचंय ना तुकारामाच्या शेतात, पण काही क्षण थांबा, काही क्षण आराम करा. जेवण बनवून ठेवलंय, ते जेवण घेऊन मी तिथपर्यंत येईल.
जेवण आणू नको.
का?
त्याला मी सांगितलंय, त्यावेळी त्यानं मला सांगितलं जेवण आम्ही आणणार आहोत, म्हणून आज मला जेवण नको आहे.
हो पण बाबा, मग
त्या शेतात तिथं जाणार, त्यांच्या जवळ जेवण आहे. पण बाळ, आज तुझ्या मुखातून हे सहज शब्द ऐकले आणि आठवण तुझ्या आईची होऊ लागली.
आईची आठवण का हो बाबा?
यालाही कारण आहे, तुझ्याच प्रमाणात ती बोलायची, तरी जा शेताजवळ, मी तुमच्यासाठी भाकर घेऊन येतो. आणि तेच शब्द आज मला आठवू लागले. शेतकरी घराण्यात केवळ माझ्या पोटी जन्म तुझा झाला हा स्वाभिमान आज मला वाटू लागला. अगं आमच्यासारख्या शेतकऱ्याच्या मुलानं शेतीच करावी आणि तेच आपलं कर्तव्य आहे, कर्तव्य पूर्ण करावं असं मला वाटतंय.
बाबा, आईचं नाव तुम्ही घेतला. आई दिसायला कशी होती, तिची वागणूक कशी होती हे काय आम्ही स्वतः पाहिलं नाही, पण तुम्ही स्वतःच्या मुखाला आईची जी प्रशंसा केलात ना, यातून आमची आई कशी होती हे आम्हाला दिसून आलं.
वा, हे तू पाहिलं नाहीस. वा, हे तुला.
निश्चितच.
पण बाळ, आज मी शेताचा विचार जरी केला असेल ना, तरी दुसऱ्या बाजून तुझा मी विचार करतोय.
माझा विचार बाबा, माझा कसला विचार करताय?
एकच कन्या लग्नाच्या वयात आली असेल, एकदा का कन्येचं लग्न केलं असेल की बाप कन्या ऋणातून मुक्त होतोय आणि तेच कर्तव्य आज मला पूर्ण करायचंय.
माझ्या लग्नाचा विचार?
म्हणून मी तू आल्यानंतर आज सांगेन उद्या सांगेन, माझ्या मनी प्रश्न होता आज उपस्थित केलाय. पण बाळ, मी कैकांना सांगितलंय, माझ्या बाळेसाठी कुणी वर पाहिला असेल तर सांगा.
पण बाबा, तुम्हाला एकटीला सोडून मी लग्न कसं करू? ती जर का लग्न करून नवऱ्याच्या घरी गेली असेल तर तुमची काळजी कोण घेणार?
बाळ, माझा विचार करू नकोस. कन्या ऋणातून मुक्त झाल्यानंतर अखिल जनतेसमोर ताट मानेनं मी जगणार आहे, कारण आपल्या बाळेचं सदान शेतकऱ्यानं लग्न केलंय.
हा
म्हणून बाळ, मला तुझ्या मुखातून ऐकायचं आहे, जर मी वर पाहिला असेल तो कसा वर?
बाबा, बरेच दिवस झाले होते हो. लग्नाबद्दल माझ्या बऱ्याच इच्छा आकांक्षा होत्या, पण त्या तुम्हाला कशा सांगाव्या हेच मला कळत नव्हतं.
वा,
बाबा, या शेतकरी घराण्यात माझा जन्म झाला.
हो सत्य आहे.
प्रत्येक शेतकरी हा गरिबीचा दिवस काढत असतो. श्रीमंती ही त्याच्या कधी नशिबातच नसते. पण बाबा, आयुष्यभर आयुष्यभर गरिबीत राहिले, पण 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 गरिबीचे चटके ते चटके तुम्ही मला कधी भोगू दिला नाही, कधी सोसू दिला नाही. पण बाबा, एक सांगू तुम्हाला, माझ्या बोलण्याचा राग तर नाही नाही ना?
बाळ, तुझ्या बोलण्याचा कधीच राग येणार नाही.
होय ना बाबा, माझ्या लग्नाचा विचार करताय ना तुम्ही?
हा
लग्न जरूर करेल, पण जन्माला आले गरिबीत, पण मला गरिबीत मरायचं नाही बाबा. म्हणूनच तर मला मला गरिबीत लग्न करायचं नाही. मला कुणातरी श्रीमंताशी लग्न करायचंय.
बाळ, अगं आम्ही काही शेतकरी सुद्धा पाहिलंय, मोल मजूरदार घालून शेती करताय, असे सुद्धा श्रीमंत शेतकरी आहे. आणि माझंही तेच स्वप्न आहे, मी माझ्या बाळेचं लग्न करीन, एखाद्या श्रीमंत घरात माझ्या बाळेला देईन, हे माझंही स्वप्न आहे आणि त्याचप्रमाणे मी प्रयत्न करणार आहे.
खरं बाबा?
लक्षात ठेव, उसाजवळ जा, आपल्या शेताजवळ लक्ष दे, मी येणार आहे. सदर शेतकरी निघालाय तुकारामाच्या शेतात वावरण्यासाठी.
पण बाबा, नीट करा, काम करा तुम्ही, पण स्वतःच्या जीवाला सांभाळा.
मग बाळ जाताना शिवाला घेऊन जातोय
शिवाला? अहो शिवा कुठं आहे? तो कुठं तरी असेल बसलेला.
का ग?
हा,
आणि तुला भेटला असेल सांग त्याला मी बोलवलंय. बाळ
सांभाळून करा बाबा, जीवाला जपा, सावकाश करा बाबा.
हो सावकाश.